शुभ सकाळ मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? मजेत तर असायलाच पाहिजे. माझ्या Swapnapurti vlog या चॅनल तुमचं स्वागत करत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूपच आनंदाचा, आरोग्याचा आणि भरभराट्याचा जावो मी अशा अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करते. माझी सकाळची देवपूजा झालेली आहे. आता मी तुम्हाला थापटवडी करून दाखवते. थापटवडीसाठी मी पहिला मिरची, आले, लसूण, कोथिंबीर, जिरे हे वाटून घेतलेले आहे आणि त्या कढईमध्ये तेल ओतून आपण जे वाटून घेतलेलं मिरचीचं वाटण आहे ते आपल्याला चांगलं भाजायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून आपल्याला त्यामध्ये पीठ गरगटायचं आहे. पीठ गरगटून झालं की ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि ताटाला थोडंसं तेल लावून आपल्याला ते पीठ थापायचं आहे. एकसारखं थापून झाल्यावर आपल्याला त्याच्या वड्या पाडायच्या आहेत. बघा वडी कट किती सुंदर झालेली आहे. अशा आपल्याला वड्या कट करून त्या वड्या एका भांड्यात काढून घेऊन थोड्या वड्या काढायच्या, मग त्याच्यावर आपल्याला ओलं खोबरं आणि कोथिंबीर शिपडायची आहे. असे दोन तीन थर लावत जायचे. ही अशी वडी तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूपच छान लागते आणि चवीला तर अप्रतिम होते. इथे माझा आजचा सगळा दुपारचा स्वयंपाक झालेला आहे. आज दुपारच्या स्वयंपाकामध्ये मी मेथीची भाजी, थापटवडी, डाळीची आमटी आणि भात आणि भाकरी असे बनवले होते. तुमचं दुपारचं जेवण झालं का नाही? या सगळेजण गरम गरम मस्त जेवण करायला. असं मी आज ताट वाढून घेतलेलं आहे माझं. माझा हा आजचा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. चला मैत्रिणी, दुपारचं जेवण झालेलं आहे. तुमचं जेवण अजून आवरलं का नाही? आणि आजचा स्वयंपाक तुम्हाला माझा कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.